राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा मित्रांचे फोन आले की बाबा तुम्ही बारामतीला आलतात, मग आम्हाला भेट घ्यायची होती. पण मित्रांनो, एक घरी खूप अडचणी होत्या, त्याच्यामुळं मला काही तिथं थांबता आलं नाही. कारण धान्य महोत्सवामध्ये मी धान्य नेऊन ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 12 वाजता मी परत आलो. 1-1:30 वाजता गाडी होती, 1:30 वाजता मी परत आलो. कारण एक दिवस फक्त संध्याकाळी गेले, त्याच्यानंतर दुपारी परत आलो. तिथं जास्त वेळ काय थांबता आलं नाही मला. आणि मग बाकीचं धान्य मी घरच्यांपाशी ठेवलं आणि त्यांनी ते विकलं. आता उद्या येणार आहे ते, उद्या परवा. तर मित्रांनो, जरी कधी मी तिकडं आलो तर तुमच्या सगळ्यांची भेटीगाठी घेईन. आणि भेट झाली नाही मग त्याच्यामुळे मी सुद्धा खूप दुखी. पण आपण ती लवकरच येऊ आणू. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मित्रांनो, आज रामनवमी. आता तुम्ही म्हणता की आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला थोडा उशीर पण लागेल. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आज जरी रामनवमी असली, म्हणजे काल रामनवमी झाली, ही जी रामनवमी आहे, ह्या रामनवमी ते हनुमान जयंती ह्या कालावधीमध्ये आपल्याला हे शिंगातलं खत बनवता येते. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की कोजागिरी पौर्णिमाला कसं खत बनवायचं, ते पण मी कोजागिरी पौर्णिमाला कसं बनवायचं ते मी व्हिडिओला सांगेन तुम्हाला. पण हे कसं बनवायचं एकदम सोपी पद्धत आहे. त्याला गाईचं शिंग लागतं. जर समजा गाईचं शिंग नाही तुम्हाला भेटलं तर बैलाचं पण चालतंय, म्हशीचं चालणार नाही, जर्सी गाईचं सुद्धा चालणार नाही. तर आपल्याला काय घ्यायचंय, दुभत्या गाईचं शिंग घ्यायचंय. किती घ्यायचंय, जर आपल्या ह्या शिंगात ह्या शिंगामध्ये जेवढं शेण बसन तेवढं आपल्याला घ्यायचंय. मी ह्या अगोदर एका शिंगामध्ये भरून ठेवलेले आणि ह्या दुसऱ्या शिंगामध्ये आपल्याला भरून घ्यायचे. पण भरून घ्यायच्या अगोदर तुम्हाला सांगतोय, ज्यावेळेस आपण दुभत्या गाईचं शेण घेतो आणि आणलेलं असतं त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, हे पूर्णपणे असं मळून घ्यायचं, असं एक जीव बनवायचंय, एक जीव बनवायचंय. हे एक जीव बनल्याच्या नंतर आपल्याला हे शिंगामध्ये थोडं थोडं भरून घ्यायचं, जेणेकरून पूर्णपणे हे आतमध्ये जाईल. भरून घ्यायचंय. आणि ह्याचे एवढे फायदे आहेत मित्रांनो बरं का. हे जर आपल्याला हे आता जर बनवलं, समजा रामनवमी ते हनुमान जयंती ह्या कालावधीमध्ये 8 दिवसाचे जे एका हप्त्याचा जे कालावधी असते, ह्या कालावधी बनल्याच्या नंतर आपल्याला ह्यो कोजागिरी पौर्णिमेला काढता येते. कोजागिरी पौर्णिमेला काढल्याच्या नंतर त्याच्यात आपल्याला शिरगुळ्याचं खत बनवून पुन्हा नंतर कोजागिरी पौर्णिमेला शिरगुळा भरून ह्याच्यात म्हणजे रांगोळी जी असती ती रांगोळी भरून पुन्हा हनुमान जयंती किंवा आपलं रामनवमीची हनुमान जयंती ह्या कालावधीमध्ये काढायचे. नंतर मी हे शेणखत त्याच्यात शेण भरायचे, ताजं शेण घ्यायचे, हे घ्यायचे. तर ह्याला आपण शिंगात ज्यावेळेस आपण रामनवमीला भरतो, समजा काल रामनवमी झाली, आज 13 तारखे, आता ह्या दिवशी जर आपण भरलं तर आपल्याला हे कोजागिरी पौर्णिमेला काढायचे. नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण जेणेकरून आपल्या ज्या सेंद्रियविषयी जे गैरसमज आहेत ते निघून जातात. कारण काय होतंय, थोडंसं जरी मिस झालं तर मग आपण म्हणतात की बाबा आम्हाला समजलं नाही, तुम्ही काही म्हणतात. तर ह्याच्यात ह्याला बिडी बायडायनामिक म्हणतात मित्रांनो, कारण हे जे खत आहे हे खत काढल्याच्या नंतर हे आपल्याला 6 महिन्याचा कालावधी लागतोय. तर ह्या तुम्ही म्हणता की ह्याच कालावधीमध्ये कशाला ठेवायचे, तर ह्याच्यामध्ये उत्तरायण आणि दक्षिणायन म्हणजे हे 3-3 महिन्याचे जे कालावधी, म्हणजे दक्षिणायनच्या 3 महिने ह्याच्यात उतरले जातात आणि उत्तरायण ह्याचे 3 महिने ह्याच्यात उतरले जातात. म्हणजे हे 3 महिने 3 महिने दोन्हीचे पूर्ण ह्याच्यात हे होऊन म्हणजे वातावरणाचं जे जेवढं हे बदल होणार हे पिकावर ते पूर्ण बदल ह्याचे नाहीसे करण्यासाठी त्या शिंगातल्या खताची ताकद आहे. तर आपले हे 6 महिने पुरून ठेवायचे. तर आपल्याला हे 2 फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. आता मी तुमच्या शिंगानुसार, शिंग जर छोटे असले फक्त एकच काळजी घ्यायची, या खड्ड्यामध्ये पुरून ठेवताना असे सरळ उभे करून ठेवायचे. असं आता मी उभे करून ठेवतोय आणि एकमेकाला शक्यतो टच होऊन द्यायचे नाही. या बाई मी टच ठेवलेले नाहीत, टच होऊन दिलेले नाहीत, खाली सारून घेतलेले मित्रांनो मी. तर आता आपल्याला हे पुरून घ्यायचे. पुरून घेता घेता मी तुम्हाला सांगतो. आणि हे कुठं ठेवायचे हे काळजी घ्यायची बरं का, हे झाडाच्या ठिकाणी ठेवायचे नाही. झाडाच्या जवळ जर ठेवलं ना मित्रांनो काय होते माहिती का, ह्याच्यात मुळ्या शिरण्याची शक्यता असते, कारण 6 महिने आणि आपल्याला एखादी काहीतरी खून म्हणून एखादा दगड आपल्याला त्या ठिकाणी पुरून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे की बाबा इथं आपण शिंग पुरून ठेवलेले. कारण माहिती का, कारण आपण काल जर जेवलो तर आपल्या ते ध्यानात राहत नाही आणि 6-6 महिन्याच्या ध्यानात कसं ठेवायचं. तर आता हे काढल्याच्या नंतर कोजागिरी पौर्णिमेला आपण हे ज्यावेळेस काढू हे शिंगातलं खत, त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस शेणखत टाकायचं किंवा एखादं वापरायचं कसं ह्याच्यात खूप महत्वाचं आहे. कारण माहिती का, तयार करायला माणूस किती काही करीन पण ते वापरायचं कसं जर माहिती नसलं तर तयार करून काही उपयोग नाही. तर आपल्याला लक्ष देऊन ऐका, जेणेकरून म्हणजे काय होईल पुन्हा आपल्या म्हणजे आठवणीत राहत नाही काही काही गोष्टी किंवा ध्यानात येत नाहीत. तर मित्रांनो त्यासाठी काय करायचंय, आपल्याला ह्याच्यातलं शिंगातलं निघालेलं खत फक्त 15-16 लिटरची जर बकेट असली किंवा फवारा जर असला किंवा बकेटामध्ये पाणी घ्यायचं 15-16 लिटर, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 1 ग्रॅम घ्यायचं आहे. किती, फक्त 1 ग्रॅम. 1 ग्रॅम घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण गोमूत्र शेण जरी मिक्स करून टाकलं आणि त्याच्यात लिंबाच्या डहाळ्याने, मी तर त्याचं प्रॅक्टिकली करून दाखवीन हे काढल्याच्या नंतर, हे तयार झाल्याच्या नंतर लिंबाच्या ढाळ्याने आपल्याला या पिकावर शिंपडायचे, पिकावर शिंपडायचे, डायरेक्ट पिकावर शिंपडायचे. फक्त एकच काळजी घ्यायची की ज्यावेळेस आपण पिकावर शिंपडताना उन्हाचं म्हणजे उन्हात आपल्याला ते शिपडायचं नाही, कारण काय होतंय उन्हाने काय होतंय, कसले जीवाणू हे ते मरले जातात. कारण ह्याच्यातले जे जीवाणू आहेत हे ॲक्टिवेट व्हायला कंप्लीट 6 महिने लागतात. तर आपण काय करतो डायरेक्ट म्हणजे एसीतलं आहे हे जे आहे ना, हे जे खत तयार होतं ते एसीमधलं खत आहे. एसीमधलं डायरेक्ट माणूस उन्हात जर आणला तर त्याला उन्हाचा चटका बसतोय. असं पहिले सुद्धा लोक बरेचसे लोक आणखीन अनुभव घेतात एसी, आपल्याला काय माहिती शेतकरी बांधवाला बरं का, पण एक त्याच्यातलं सांगतो उदाहरण म्हणून. तर आपल्याला हे काढल्यावर काय करायचंय, आपल्या पिकावर सगळ्या पिकाला चालतं, तुमचं डाळिंब चालतंय, चिक्कू चालतंय, आंबा चालतंय, केळी चालतंय, द्राक्ष चालतंय, मोसंबी, संत्रा, कोणते ज्वारी, बाजरी, तुमचे माळं फिळं कोणतं पण चालतंय. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळ्या पिकावर चालतं. एक नंबर रिझल्ट. माझं हे स्वतःचा अनुभव आहे आणि हे काय माझं तंत्रज्ञान नाही, हे बीडी डायनामिक म्हणतात, त्याच्यानुसार मी ही शेती करतोय. खूप असा फरक आहे आणि तुम्ही सुद्धा हा अनुभव घेऊन पहा. आता बरेचसे शेतकरी बांधव म्हणतात की बाबा शिंगातलं खत चांगलं नाही, तर ह्याच्यात वाईट काहीच नाही. कारण माहिती का, ज्याला काही जमत नाही का त्याला फक्त नाव ठेवायला जमतंय. माझा एक सांगायचं एकच उद्देश आहे की बाबा आपल्याला काही नाही जमलं तर दुसऱ्याला नाव ठेवायला आपल्याला एक तेवढंच लय मोठं काम जमतंय. कारण कोणाला काय वाटतंय, माझं तंत्रज्ञान वापरावं, माझं तंत्रज्ञान वापरावं. अरे मग शेतकऱ्याने करायचं काय, मग ह्याचं ऐकायचं, त्याचं ऐकायचं, कोणाचं ऐकायचं, मग करायचं काय? कोणी म्हणतंय माझंच ऐका. कोणतंही माझं एक मन आहे, माझं एकच मत आहे की बाबा कोणतं तंत्रज्ञान करा पण आपल्या शेतीवरचा खर्च हे कमी करा. बरं ह्याचा खर्च कोणता आहे मला सांगा बरं. आपल्याला काय गायचं शिंग कुठं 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 जर गाय गोमाता जर गेलेली असली तर तिचं शिंग आपल्याला काढून आणायचे आणि त्याच्यात ह्याचा उपयोग करायचा. ह्याच्यात कोणतंच काही म्हणजे साईड इफेक्ट काहीच नाही. तुम्ही वापरल्याच्या नंतर मग तुम्हाला समजेल की अण्णासाहेब म्हणतो ते एकदम खरं आहे. आणि माझं हे तंत्रज्ञान नाही बरं का, हे बीडी डायनामिकचं तंत्र आहे, ते फक्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. एकदम सोप्या साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण मी आहे तसंच आहे. मी काय असं नाही की बाबा हे सांगायचं आणि दुसरं काहीतरी वागायचं असं नाही. कारण जे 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 आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे असं तुकाराम महाराजांनी पण सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला ह्या पद्धतीने सेंद्रिय शेतीकडे वळायचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद.